बरेचदा तुम्ही बघितलं असेल, किचनला जर व्यवस्थित आपण ऑर्गनाईज केलं नाही तर त्यामध्ये पसारा होतो. तर त्यासाठीच मी तुमच्यासोबत आज मस्त असे ओट्यावर ठेवणारे ऑर्गनायझर शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही ही पॅन्ट्री बघू शकता, माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितलं असेल. तर ही पॅन्ट्री आता पूर्ण कंटेनरने भरलेली आहे, आता थोडीही जागा राहिलेली नाही. इवन खालच्या शेल्फमध्ये देखील मी काही पॅकेट्स ठेवलेले आहे. तर विचार केला की यातले काही कंटेनर ओट्यावर ठेवावे, डायरेक्टली ठेवले तर मग त्याचा पसारा होणार आणि दिसायलाही छान दिसणार नाही. तर त्यासाठीच मी मस्त असा युजफुल असा ऑर्गनायझर मागवलेला आहे. तर हा लोखंडी ऑर्गनायझर आहे आणि गेले चार वर्षापासून हा ऑर्गनायझर मी यूज करत आहे. तर पहिले याचा organiser as a dressing table organiser म्हणून मी यूज करत होते, पण रिसेंटलीच मी नवीन ड्रेसिंग टेबल विकत घेतला आहे, त्यामुळे याचा ओट्यावर यूज करणार आहे. आणि अगदी तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे, पण खूप युजफुल आहे. आणि बघा आता हे स्पायसीचे डबे यावर मी ऑर्गनाईज केलेले आहे आणि मी तुम्हाला माझा पूर्ण ओटा ऑर्गनाईज केलेला दाखवते. बघा, हे ऑर्गनायझर असल्यामुळे ओटा किती व्यवस्थित ऑर्गनाईज दिसत आहे. ओट्यावर मी भरपूरसं सामान ऑर्गनाईज केलेलं आहे, तरी देखील पसारा दिसत नाही. तुमच्याही ओट्यावर पसारा होत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता.